Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दोन हजार चोवीसचं विधानसभेचं तिकीट हर्षवर्धन पाटील साहेब यांना तुतारीचं जाहीर झालेलं आहे. परवा पवार साहेबांनी जाहीर केलेलं आहे आणि अगोदरच त्या अगोदरच दत्तात्रय भरणे यांचं तिकीट घड्याळाच्या वतीने जाहीर झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये गेल्या महिन्या महिन्याभरापासून आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेचा पुकार होता की नको आजी आणि नको माजी, आम्हाला पाहिजे नवीन बाजी. यामध्ये फार मोठा असंतोष झालेला आहे आणि स्फोटक वातावरण आहे. लोकांना हा निर्णय अजिबात पसंत पडलेला नाही. त्यामुळे पूर्ण इंदापूर तालुक्यातून गावागावातून संताप व्यक्त होत आहे आणि या संतापाचं रूपांतर उद्या सभेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. आम्ही कुठेही गाड्या पाठवल्या नाहीत किंवा कोणालाही जबरदस्तीने किंवा काही आणत नाही, परंतु स्व खर्चाने आणि स्वतःहून मोटारसायकल असतील, गा जीप असतील किंवा स्वतःची वाहनं असतील, अशा प्रकारची वाहनं घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची उद्याच्या सभेला येण्याची या ठिकाणी तयारी झालेली आहे. या ठिकाणी जो परवा मेळावा आपला झाला त्या मेळाव्यामध्ये सुद्धा एवढं मोठं जो प्रचंड गर्दी झाली होती, त्याच्यापेक्षाही आम्ही रवी कासार यांना सांगितलेलं आहे की तुम्ही अजूनही चारशे पाचशे खुर्च्या तुम्हाला वाढवाव्या लागतील, कुठं वाढवायच्या काय ते तुमचं तुम्ही नियोजन बघा. परंतु लोकांचे फोन येत आहेत, गावागावातून लोकांची तयारी आहे, महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत आणि तरुणांची संख्या उद्या तुम्हाला लक्षणीय बघायला मिळणार आहे. आमच्याकडे कार्यकर्त्याची संख्या निश्चितपणाने कमी आहे, पुढाऱ्यांची संख्या कमी आहे, स्टेजवर बसणारी नेत्याची संख्या बिलकुल नाही आहे. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता, जो निर्णय त्यांनी दिलेला आहे तो आवडला नसल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जनता या ठिकाणी उद्याच्या सभेला सहभागी होणार आहे.
नमस्कार. इंदापूर तालुक्यातील तमाम माता भगिनींना माझा आज आणि तरुण सहकाऱ्यांना उद्या होणाऱ्या मेळाव्याला आमच्यावरती प्रेम दाखवून, आमच्यावरती विश्वास दाखवून या तालुक्यातील तमाम माय जनतेला मला विनंती करायची आहे की खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये वडीलधारी असतील, महिला भगिनी असतील, आमचे तरुण सहकारी असतील, गेले पंचवीस वर्षामध्ये आम्ही तालुक्यामध्ये काम करत असताना या तालुक्यामध्ये आम्ही प्रामाणिकपणे सर्वसामान्य लोकांपासून कष्टकरी असू द्या, शेतकरी असू द्या, सर्व समाजाची बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेलं आहे. तर माझी विनंती आहे, वेळ ही सगळ्यावरती येते, ही वेळ आज आमच्यावरती आलेली आहे आणि आपला आशीर्वाद, आपली साथ या ठिकाणी आम्ही द्यावं, आम्हाला द्यावी म्हणून मी इंदापूर तालुक्यातील तमाम माता भगिनींना, तरुण सहकाऱ्यांना नम्रपूर्वक विनंती करतो की आपण उद्याच्या मेळाव्याला उपस्थित राहून आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा, आम्हाला साथ द्यावी, एवढंच आव्हान या ठिकाणी मी आपल्याला करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.